कोल्हापूर रोडवरील एस टी महामंडळाच्या विभागीय कार्यालयासमोर चालत निघाल्या व्यक्तीला जोराची धडक दिल्याने अपघात झालेला आहे. यामध्ये एक जण गंभीर जखमी झालेला असून सदरचा अपघात सोमवार दिनांक सहा मे रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास झाला. या अपघातात इकबाल बच्चन खान पठाण वय वर्ष चाळीस राहणार शालिनी नगर SANGLI हे गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी अली मुतर्जा बच्चन खान पठाण वय वर्ष अडतीस राहणार SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी ट्रक चालक अर्जुन रतनसिंग राजपूत राहणार उदगाव याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी इक्बाल पठाण हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील शालिनी नगरमध्ये राहतात. सोमवार दिनांक सहा मे रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास पठाण हे कोल्हापूर रोडवरून आकाशवाणी केंद्राकडे निघ चालत निघाले होते. एस टी विभागीय कार्यालयासमोर ते आले असता समोरून भरधाव वेगात संशयित चालक अर्जुन राजपूत हा त्याच्या ताब्यातील ट्रक क्रमांक एम एच शून्य नऊ ई एम अठ्ठावीस एकाहत्तर हा भरधाव वेगात घेऊन आला. चालत निघालेल्या पठाण यांना क्लीनर साईडने जोराची धडक दिली. या अपघातात इक्बाल पठाण हे गंभीर जखमी झाले. अपघातानंतर त्यांना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणी इक्बाल यांचे भाऊ अली मुतर्जा पठाण यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.